नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण तारकांच्या दुनियेत या पाठावरील स्वाध्यायाची माहिती घेणार आहोत. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी कंसातील योग्य शब्द लिहा. कंसातील शब्द मध्यमंडळ, क्षितिज, बारा, नऊ, भासमान, वैषुविक, आयनिक. प्रश्न अ, दूरवर पाहिल्यास आकाश जमिनीवर टेकल्यासारखे दिसते, त्या रेषेला क्षितिज म्हणतात. प्रश्न आ, राशींची संकल्पना मांडताना आयनिक वृत्त विचारात घेतले आहे. प्रश्न ई, ऋतुमानानुसार वर्गीकरण केल्यास एका ऋतूत नऊ नक्षत्र येतात. प्रश्न ई, सूर्याचे पूर्वेस उगवणे व पश्चिमेस मावळणे हे सूर्याचे भासमान भ्रमण आहे. प्रश्न दुसरा, आज आठ वाजता उगवलेला तारा एका महिन्याने किती वाजता उगवलेला दिसेल का? आज आठ वाजता उगवलेला तारा एका महिन्याने सहा वाजता उगवलेला दिसेल, कारण तारे दररोज चार मिनिटे लवकर उगवतात व चार मिनिटे लवकर मावळतात. याचा अर्थ असा की आज आठ वाजता उगवलेला तारा एका महिन्याने दोन तास अगोदर उगवेल, म्हणजेच आज आठ वाजता उगवलेला तारा एका महिन्याने दोन तास अगोदर म्हणजे सहा वाजता उगवलेला दिसेल. प्रश्न तिसरा, नक्षत्र लागणे म्हणजे काय? पावसाळ्यात मृग नक्षत्र लागले म्हणतात, याचा अर्थ काय? पृथ्वी सूर्याभोवती फिरते आणि ज्यावेळी सूर्याच्या मागे काही विशिष्ट नक्षत्र दिसते त्या स्थितीला नक्षत्र लागणे असे म्हणतात. पावसाळ्यात मृग नक्षत्र लागणे म्हणजे पावसाळ्यात सूर्य मृग नक्षत्रात प्रवेश करतो, म्हणजे सूर्याच्या पाठीमागे मृग नक्षत्र असते. प्रश्न चौथा, खालील प्रश्नांची उत्तरे. प्रश्न अ, तारका समूह म्हणजे काय? खगोलाच्या एका लहान भागात असलेल्या ताऱ्यांच्या गटाला तारका समूह असे म्हणतात. प्रश्न आ, आकाश निरीक्षण करण्यापूर्वी कोणती काळजी घ्यावी असे तुम्हाला वाटते? आकाश निरीक्षण करण्यापूर्वी पुढील काळजी घ्यावी. एक, आकाश निरीक्षणाची जागा शहरापासून दूर व शक्यतो अमावस्येची रात्र असावी. दोन, आकाश निरीक्षणासाठी द्विनेत्री दुर्बिणीचा वापर करावा. तीन, उत्तर दिशेकडील ध्रुवतारा शोधून आकाश निरीक्षण सोपे होते. चार, पश्चिमेकडील तारे लवकर मावळणारे असल्याने सुरुवातीस पश्चिमेकडील ताऱ्यांपासून निरीक्षणास सुरुवात करावी.
पाच. आकाश नकाशावर भूगोलातल्या नकाशासारखी उजवीकडे पूर्व व डावीकडे पश्चिम दिशा दाखवलेली असते. सहा. नकाशाच्या खालच्या भागावर उत्तर तर वर दक्षिण दिशा दाखवलेली असते, कारण नकाशा आकाशाच्या दिशेने धरून वापरायचा असतो. ज्या दिशेला आपण तोंड करून उभे आहोत ती दिशा नकाशावर खालच्या बाजूला करावी. प्रश्न ई. ग्रह, तारे, नक्षत्र यांचा मानवी जीवनावर प्रभाव पडतो असे म्हणणे योग्य आहे का? का? ग्रह, तारे, नक्षत्र यांचा मानवी जीवनावर प्रभाव पडतो असे म्हणणे योग्य नाही. ग्रह, तारे, नक्षत्र यांचा मानवी जीवनावर कोणताही प्रभाव पडत नाही, कारण ग्रह, तारे, नक्षत्र ह्या खगोलशास्त्रीय वस्तू आहेत. त्यांचा मानवी जीवनावर प्रभाव पडत असल्याचे पुरावे अजूनपर्यंत मिळालेले नाहीत व ते अजून सिद्ध झालेले नाही. प्रश्न पाचवा. आकृती वीस पॉईंट एक अनुसार ताऱ्यांची निर्मिती व जीवन प्रवासासंदर्भात परिच्छेद लिहा. तेजोमेघापासून ताऱ्यांची निर्मिती होते. तेजोमेघ हे प्रामुख्याने धूळ व हायड्रोजन वायूंचे बनलेले ढग असतात. गुरुत्वाकर्षणामुळे तेजोमेघातील कणांमध्ये आकर्षण निर्माण होते व आकुंचनाने तो ढग दाट व गोलाकार होतो. यावेळी ढगाच्या मधल्या भागात वायूचा दाब वाढल्याने तापमानामध्येही प्रचंड वाढ होते व तेथे ऊर्जा निर्मिती होऊ लागते. अशा हायड्रोजनच्या गोलाकार ढगाला तारा असे म्हणतात. पुढे तापमानात वाढ होणे, आकुंचन, प्रसरण या क्रियांमुळे ताऱ्यांचे स्वरूप बदलत जाते. या प्रक्रियेसाठी फार मोठा कालावधी लागतो. हाच ताऱ्यांचा जीवनप्रवास असून ताऱ्यांमध्ये विविध प्रकार याच स्वरूपांमुळे ओळखले जातात.